आम्हाला अशी एक शंका होती की डिझेलच्या ऑटोच्या कम्पॅरिझनमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल ऑइलरचे आहे ते बहुतेक सिलेंडर ओढू नाही शकणार, कारण की हा ग्रामीण क्षेत्र आहे, खूप दूरपर्यंत जावं लागतं. पण तसं कुठं होताना आम्हाला दिसलं नाही. सिलेंडर जेव्हा गाडीमध्ये भरल्या जातात आणि डिलिव्हरी केली जाते तेव्हा अनेक लोकांचा, आमचे डिलिव्हरी गाडी चालवणाऱ्यांचा अनुभव आहे की बिलकुल त्यांना असं जाणवत नाही की पाठीमागं सिलेंडर आहे. नमस्ते, माझं नाव जितेंद्र शिवाजीराव मोघे. आमची दिग्रस यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेल्या तीस वर्षापासून चिंतामणी गॅस सर्व्हिसेस म्हणून गॅस एजन्सी आहे. गेल्या तीस वर्षामध्ये आम्ही गॅस पुरवठा करताना आम्ही डिझेलचे ऑटोचा वापर करत आहे. वर्मा एंटरप्राइजेस यांनी कॉन्टॅक्ट केला आणि इलेक्ट्रिक व्हेकल हे गॅस डिलिव्हरीसाठी वापर करू शकतो आणि त्यांच्या माध्यमातून मग आम्ही दोन इलेक्ट्रिक व्हेकल ऑइलरचे घेतले आणि त्याच्यामध्ये जो फरक आहे आम्हाला बिलकुल जाणवत नाही. उलटं याच्यासोबत आमचं मेंटेनन्स कॉस्ट जी आहे ती अतिशय कमी झालेली आहे, कारण की पहिले जे ऑटो होते त्यांना आम्हाला मेंटेनन्ससाठी बऱ्याच वेळेस न्यावं लागायचं. आतापर्यंत मेंटेनन्सची एकदम खूप कमी वेळ आम्हाला याची गरज पडली. गाडी कमी वेळेस सर्व्हिसिंगला गेल्यामुळं तेवढे दिवस पन्नास सिलेंडर जास्त ते आम्ही प्रोव्हाइड करू शकून राहिलो खर्चामध्ये, कारण की इलेक्ट्रिक असल्यामुळं आम्ही जेव्हा कॅल्क्युलेशन केलं ते अतिशय डिझेलच्या कम्पॅरिझनमध्ये अतिशय कमी दरामध्ये आम्हाला रन करायला आम्हाला कॉस्टिंग जी आहे कमी पडत आहे. ऑइलर कंपनी इलेक्ट्रिक व्हेकलसोबत एक शेपर्ड ॲप म्हणून प्रोव्हाइड करतात. ते शेपर्ड ॲप आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून किंवा त्याची लिंक आहे ती आपण आपल्या डेस्कटॉपवर ओपन करून पाहू शकता. आपल्याकडे ज्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये किती चार्जिंग आहे हेही आपल्याला लक्षात येतं. याच्या जी पी एस लोकेशन म्हणजे आपल्या गाड्या कुठं फिरत आहे, डिलिव्हरी करत आहे का नाही याचंही आपल्याला त्या ॲपच्या माध्यमातून लक्षात येतं आणि चार्जिंग पॉईंट्स कुठं कुठं आहे तेही या ॲपच्या माध्यमातून आपल्याला सर्व पाहायला भेटतं. आणि निश्चितपणे आम्ही पुढं जाऊन ऑटोंची इलेक्ट्रिक व्हेकल ऑइलरचे जे इलेक्ट्रिक व्हेकलची संख्या आहे ते वाढवण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. व्यवसायाचा विचार करा तर ऑइलरचा विचार करा.